ओके, तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या YouTube channel Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण काल समतेचा लढा हा धडा बघत होतो. त्याचा पुढचा भाग म्हणजे पार्ट 1 काल आपण घेतलेला आहे, तर आज आपण पार्ट 2 बघूया. तर पार्ट 2 मध्ये आपण जे म्हणजे आपण चळवळी बघत होतो समतेचा लढा या चॅप्टर अंतर्गत काही चळवळी आपण बघणार होतो. त्याच्यामध्ये आपण स्त्रीवादी चळवळ राहिलेली होती आपली, ती आज बघू आपण. जस्ट 2 मिनिट, आपण लिंक शेअर करतोय. तर ज्या 5 चळवळी मी काल तुम्हाला सांगितलं समतेचा लढा या धड्याअंतर्गत, तर पहिली आपण शेतकरी चळवळ बघितली. तर शेतकरी चळवळमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे NG Ranga यांनी किसानांची एक सभा बनवलेली होती. त्याचे पहिले अध्यक्ष स्वामी सहजानंद सरस्वती हे होते. त्यानंतर उत्तर भारतात बाबा रामचंद्र यांनी किसान सभा बनवलेली होती आणि शेतकऱ्यांच्या अधिकारांना वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारच्या संघटना काम करत होत्या. त्यानंतर आपण कामगार चळवळ बघितली. कामगार चळवळीमध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे नारायण मेघाजी लोखंडे यांना आपण भारतीय कामगार चळवळीचे जनक असं म्हणतो. त्यांनी 1890 मध्ये मिल्स हँड्स असोसिएशनची स्थापना केलेली आहे. आपल्याला जी सार्वजनिक सुट्टी मिळत आहे ती 1890 पासून सुरू झाली. त्याच्या मागे पण नारायण मेघाजी लोखंडे हेच आहेत आणि त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे. पुण्यातील कान्हेरे म्हणून त्यांचं गाव होता जवळ, पुण्याजवळ कान्हेरे नावाचं गाव आहे त्यांच्या, तिथून त्यांनी व्यवस्थित काम केलं आणि कामगार चळवळीला जे एक संघटित रूप दिलं त्याच्यामध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांचं नाव मोठ्या अदबीने घेतलं जातं. त्यानंतर आपण आयटेक बघितलं, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसबद्दल बघितलं. तर ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापनामध्ये नाम जोशी यांचं नाव फार महत्त्वाचं आहे आणि त्याचे जे पहिले अध्यक्ष होते ते होते लाला लजपत राय, बरोबर. हे आपण कामगार चळवळीमध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर आपण समाजवादी चळवळ बघितली, त्याच्यामध्ये मुख्यत्व नाम जे आलेले काँग्रेसचे जे नाशिकमध्ये जेलमध्ये होते जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया, त्यांनी काँग्रेसच्या आतमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना केली 1934 मध्ये आणि साम्यवादी पक्षाची स्थापना झालेली आहे 1925 मध्ये, जे श्रीपाद अमृत डांगे हे मुख्य नाव आहे त्याच्यामध्ये. आणि त्या लोकांना परत मुजफ्फर अहमद म्हणून आहेत. आणि तिथे आपण मिरत खटला हा सुद्धा शिकून घेतलो की मिरत खटला कशा प्रकारे भरण्यात आलेला होता आणि कशा प्रकारे त्या लोकांना तुरुंगात डांबण्यात आलेला आहे. तर आज आपण पुढे जाऊ. पुढे आपली आहे स्त्रियांची चळवळ. तर स्त्रियांची चळवळ बघू. तत्पूर्वी 1 मिनिटाचा वेळ द्या मला, मी एक ओके नाव स्टार्ट. मला वाटते थोडासा ब्लर दिसतोय.
ठीक. तर बघा, ही जी समानतेची चळवळ सुरू होती त्यामध्ये स्त्रियांची चळवळ सुद्धा एक महत्वाचा मुद्दा इथं येतो. स्त्रियांची चळवळ आपण बघून घेऊ. तर पंडिता रमाबाई, आता तुम्हाला दुसऱ्या धडा, जेव्हा आपण महापुरुषांचा एक धडा आहे तुम्हाला दुसरा किंवा तिसरा धडा, चौथा धडा वाटते, त्याच्यामध्ये सर्व महापुरुषांच्या बद्दल माहिती दिलेली आहे, त्याच्यामध्ये स्त्रियांची माहिती सुद्धा दिलेली आहे. तरी आपण रिपीट करू. पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. आर्य महिला समाज पंडिता रमाबाई. अजून शारदा सदनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली आहे. आता काही मुलांना कन्फ्युजन होतो की ही पंडिता रमाबाई कोण आणि रमाबाई रानडे कोण. तर रमाबाई रानडे म्हणजे कोण? गोविंद महादेव रानडे यांच्या वाईफ आहेत ह्या रमाबाई रानडे, हे वेगळे आहेत आणि पंडिता रमाबाई ह्या वेगळे आहेत, है ना, हे लक्षात ठेवायचं आहे. स्त्रियांच्या ऍक्च्युअली स्त्रियांची स्थिती फार खराब होती, तुम्हाला पण माहिती आहे, चूल आणि मूल एवढ्याच उद्देशाने स्त्रियांकडे बघितलं जायचं आणि त्यावेळेस स्त्रियांबद्दल सहानुभूती आणि स्त्रियांसाठी नेतृत्व करणाऱ्या महिला पुढे आलेल्या आहेत, त्याच्यापैकी हे नावं इम्पॉर्टंट आहेत. त्यानंतर रमाबाई रानडे यांनी सेवा सदन नावाची एक सोसायटी म्हणून आपण संस्था सुरू केली होती, तिथं नर्सची ट्रेनिंग दिली जायची, सेवा सदन, हे पण आपल्या लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भारत महिला परिषद, भारत महिला परिषद 1904 मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. भारत महिला परिषद ही 1904 मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. बघा, हे मी फक्त फॅक्ट सांगत आहे, तुमच्या पुस्तकातला पूर्ण पान सांगण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण पॉइंट्सच लक्षात ठेवायचे आहे. दुसरा, ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्स नावाची एक संस्था बनवलेली 1927. तुम्हाला ह्या ज्या संस्था आहेत हे डायरेक्ट पण विचारले जाऊ शकतात किंवा कालानुक्रमाने सुद्धा तुम्हाला या संस्थांची जी स्थापना आहे त्यानुसार विचारलं जाऊ शकते. ओके, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर पहिलं नाव मी घेतलेलं आहे रमाबाईंचा, त्यांच्या आर्य महिला समाज शारदा सदन लक्षात ठेवायचं आहे. तर Ramabai Ranade Seva Sadan. Okay, all India women's conference 1927. त्यानंतर रखमाबाई जनार्दन सावे हा एक नाव लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही म्हणणार सर रखमाबाई जनार्दन सावे कोण? तर भारतात वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या स्त्री यांना असं म्हटलं जाते. कोण? रखमाबाई जनार्दन सावे यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्याने दिलेले आहेत स्त्रियांच्या आरोग्यावर. स्त्रियांच्या आरोग्याविषयी पूर्वी भरपूर भ्रामक कल्पना होत्या आणि स्त्रियांना आपल्या जीवास मुकावे लागायचे. बाळ प्रसूती होताना किंवा बाळास जन्म देताना फार स्त्रिया मृत्युमुखी पडायच्या आणि त्याच्या मागे कुठेतरी आरोग्याबद्दल माहिती कमी होती लोकांना, महिलांना विशेष करून. त्यामुळे त्यावेळेस या ज्या रखमाबाई जनार्दन सावे आहेत त्यांनी भरपूर व्याख्याने दिली आणि महिलांना त्यांच्या आरोग्याविषयी जागरूक करण्याचं कार्य कोणी केलेलं आहे तर रखमाबाई जनार्दन सावे. यांच्यावर प्रश्न येऊ शकतो की व्याख्याने कोणी दिली, आरोग्यावर चर्चा कोणी केली, भारतात वैद्यकीय सेवा देणारी पहिली महिला कोण? तर तुम्हाला सांगता यायला पाहिजे की ही रखमाबाई जनार्दन सावे आहे. ओके, तर राजकोट इथं त्यांनी रेड क्रॉस सोसायटीची स्थापना सुद्धा केलेली आहे. रेड क्रॉस ही इंटरनॅशनल संस्था आहे जी काय करते, जी युद्धभूमी असते त्या युद्धभूमीमध्ये जे सैनिक मृत्युमुखी पडतात, काही सैनिक जखमी होतात, तर जखमी सैनिकांची शुश्रूषा करण्याचं काम हे रेड क्रॉस सोसायटी पार पाडत असते, है ना. इंटरनॅशनल सोसायटी आहे. First World War, Second World War भरपूर कामं केलेले आहेत या लोकांनी रेड क्रॉस. तर रेड क्रॉसची शाखा राजकोटला सुरू करण्याचं कार्य कोणी केला तर तो केलेला आहे रखमाबाई जनार्दन सावे यांनी. त्यानंतर एक अजून इम्पॉर्टंट नाव आपल्याला इतिहासामध्ये त्यांची नोंद आहे, ते म्हणजे कोण तर आनंदीबाई जोशी. हा नाव सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आनंदीबाई गोपाल जोशी ज्यांच्या लग्न 9 वर्षाच्या वयात झालेला होता आणि त्यांचा मुलगा जन्म दिल्यानंतर 10 वर्षांनी मरतो, कारण त्याला डॉक्टर मिळत नाही. आणि म्हणून आनंदीबाई जोशी काय करतात तर शिक्षणास सुरुवात करतात, व्यवस्थित शिक्षण घेतात आणि शिक्षण घेतल्यानंतर त्या भारतातील पहिल्या MD doctor बनतात. भारतातील पहिल्या MD ची पदवी घेणारी बाई कोणी असेल तर ते आहेत आपल्या आनंदीबाई जोशी, आनंदीबाई गोपालराव जोशी ह्या पहिल्या MD झालेल्या महिला आहेत. पण दुर्भाग्य असा की 1886 मध्ये त्या आपल्या भारतात परत आल्या एज्युकेशन घेऊन. 83 मध्ये गेल्या असतील, तिथं 3 वर्षाचा एज्युकेशन घेतला, पण परत येताना त्यांना क्षयरोग झाला आणि क्षयरोग झाल्यावर 1887 मध्ये आनंदीबाई जोशी आपल्याला सोडून गेल्या. म्हणजे त्यांची कारकीर्द ही मोठी राहिली नाही आणि ते आपल्याला सोडून गेलेल्या आहेत. ओके, तर बघा आनंदीबाई जोशी. ओके, पुढे जाऊ आपण. स्त्रियांची चळवळ संपला इथं. परत दलित चळवळ. आता दलित चळवळ हा सुद्धा समतेचाच भाग आहे आणि दलित चळवळ ही इतिहासात फार इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्या देशात जातीयतेनं, आपला देश हा जातीयतेने पोखरून निघालेला होता. वेगवेगळ्या प्रकारची जातीय असमानता भारतात त्यावेळेसही होती आणि आजही आहे. म्हणजे ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे की आता सुद्धा आपल्या देशातून जातीयता समूळ नष्ट झालेली नाही आहे, है ना. आता सुद्धा आपण जात मानतो. आता युपीची एक न्यूज होती की त्या व्यक्तीला जर घोडीवर बसायचे आहे तर उच्चवर्णीय विरोध करतात आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन घ्यावा लागतो. चार पोलीस स्टेशनची पोलीस येते तेव्हा तो व्यक्ती बिचारा घोडीवर चढून आपल्या वरातीत जातो. म्हणजे किती वाईट परिस्थिती आता सुद्धा जातीला धरून आहे. महाराष्ट्रात कमी असेल पण युपी झाला, बिहार झाला, इथं फार वाईट परिस्थिती आता सुद्धा बघायला मिळते, है ना. तर जातीयता हा फार मोठा प्रश्न आहे. तर त्यासाठी समतेसाठी दलित चळवळ होणे आवश्यक होतं आणि त्यावेळेस दलित चळवळ झालेल्या आहेत, दलित चळवळ झालेल्या आहेत. त्या दलित चळवळमध्ये काही विशेष नावं आपण घेऊ. त्या विशेष नावांमध्ये आहे महात्मा फुले आणि नारायण गुरु. महात्मा फुले आणि नारायण गुरु हे दोन विशेष नाव आपल्याला घेता येतील, ज्यांनी दलितांच्या उद्धारासाठी कार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये महात्मा फुले यांनी भरपूर पुस्तकं पण लिहिलेले आहेत. नवीन महाराष्ट्रातील पहिली शाळा सुरू करणारे व्यक्ती कोणी असतील तर ते महात्मा फुले आहेत, राईट. त्यामध्ये अजून एक नाव घेऊ आपण, गोपाळ बाबा वलंगकर. आता गोपाळ बाबा वलंगकर यांनी 1888 मध्ये पुस्तक लिहिली, त्या पुस्तकाचं नाव आहे विटाळ विध्वंसन. आता तुम्हाला हे लक्षात ठेवायला पाहिजे की विटाळ विध्वंसन ही पुस्तक कोणी लिहिली, तर विटाळ विध्वंसन ही पुस्तक लिहिणारे व्यक्ती आहेत गोपाळ बाबा वलंगकर. त्यानंतर शिवराम जानबा कांबळे हा एक नाव सुद्धा इम्पॉर्टंट आहे, शिवराम जानबा कांबळे. तर शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशीय मित्र नावाचा मासिक सुरू केलेला आहे. सोमवंशीय मित्र हा दलितांसाठी होता आणि तो 1 जुलै 1908 रोजी त्यांनी सुरू केलेला होता. सोमवंशीय मित्र हा जो मासिक आहे त्यांनी 1 जुलै 1908 ला सुरू केलेला आहे. त्यानंतर अजून नाव घेऊ आपण विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. हा प्रश्न वारंवार एक्झामला आलेला आहे. तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी 1906 मध्ये depressed class mission नावाचा एक संस्था म्हणून आपण स्थापन केलेली आहे. स्वाभिमानी, सुशिक्षित व उद्योगी दलितांना कसं बनवायचं होतं, त्यांना स्वाभिमानी, सुशिक्षित व उद्योगी बनवण्यासाठी त्यांनी कार्य केले. त्यासाठी त्यांनी मुंबईतील परळ भागात, परळ व देवनार भागात मराठी शाळा व उद्योग शाळा काढलेल्या आहेत. मराठी शाळा व उद्योग शाळा काढलेल्या आहेत. कोणी काढलेल्या आहेत तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. हे तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबईत परळ व देवनार इथं मराठी उद्योग शाळा काढलेल्या आहेत. ओके, पुढे जाऊ आपण. पार्वती मंदिर प्रवेशासाठी जे सत्याग्रह केलं, पार्वती मंदिर प्रवेश हा सुद्धा प्रश्न बनू शकतो की पार्वती मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह करणारे कोण, तर पार्वती मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह करणारे कोण, तर विठ्ठल रामजी शिंदे हे पार्वती मंदिरासाठी सत्याग्रह करणारे आहेत, है ना. पुढे त्यानंतर राजर्षी शाहू महाराज यांचं नाव उल्लेखित आहे दलितांसाठी, म्हणजे दलितांच्या उद्धारासाठी कार्य करणारे एक राजा माणूस म्हणू आपण. त्यावेळेस तर भरपूर संस्थान होते, त्या संस्थानामधून कार्य करणारे तर कोण, तर राजर्षी शाहू महाराज यांनी. राजर्षी शाहू महाराज यांनी सर्वप्रथम काय केलं तर सक्तीचे शिक्षण जे सुरू केले सर्वप्रथम ते कोणी सुरू केले, सक्तीचे शिक्षण. सक्तीचे शिक्षण सुरू करणारे कोण, तर राजर्षी शाहू महाराज हे सक्तीचे शिक्षण सुरू करणारे पहिले व्यक्ती आहेत. त्यांच्या संस्थानात कोणता संस्थान होता, कोल्हापूर संस्थान होता. दुसरा, रिझर्वेशन जे दिलं, आरक्षण जे देण्यात आलेलं आहे, सर्वात पहिले आरक्षणची परिभाषा म्हणून आरक्षण देणारे कोण आहेत तर ते आहेत राजर्षी शाहू महाराज. दुसरी, पुण्यामध्ये ब्राह्मणेतर चळवळ सुरू होती. ब्राह्मणेतर चळवळ सुरू होती. या ब्राह्मणेतर चळवळीला त्यांनी पाठिंबा दिलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मागे उभे राहणारे व्यक्ती कोणी असतील तर ते परत आहेत राजर्षी शाहू महाराज. यांनी दलितांसाठी भरपूर कार्य केलेले आहेत राजर्षी शाहू महाराजांनी. तर त्यांनी 22 फेब्रुवारी, आता त्यांचा म्हणणं होता बेटीबंदी रोटीबंदी, बेटीबंदी आणि रोटीबंदी हे जे दोन विकृती होत्या आपल्या समाजात की दलितांसोबत विवाह करायचा नाही, त्यांना आपली मुलगी द्यायची नाही किंवा त्यांच्यासोबत जेवण करायचं नाही. तर त्यांचा एक स्पष्ट मत होता की आपल्या देशातून जर आपल्याला जातीयता हटवायची आहे तर आंतरविवाह व्हायला पाहिजे आणि म्हणून आंतरविवाहाला मान्यता देणारा कायदा करणारे व्यक्ती कोणी असतील तर ते पण आहेत राजर्षी शाहू महाराज. आंतरविवाह, आंतरजाती विवाह म्हणजे एका जातीचा विवाह दुसऱ्या जातीमध्ये करणारे किंवा त्याला मान्यता देणारे पहिले व्यक्ती कोण आहेत तर ते आहेत राजर्षी शाहू महाराज. 22 फेब्रुवारी 1918 मध्ये त्यांनी आपल्या जे गॅजेट असते त्या गॅजेटमध्ये सुद्धा या गोष्टीवर प्रकाश टाकलेला आहे. दुसरी गोष्ट, रोटीबंदीचा जो विषय होता, रोटीबंदी, त्यांनी स्वतः दलितांसोबत जेवण केलं, खानावळ काढायला लावला त्यांना की तुम्ही हॉटेल उघडा, त्यांच्या घरी जेवायला जायचे राजर्षी शाहू महाराज, त्यांच्यासोबत बसून जेवण करायचे. आता आपल्या इथं फायदा आलेला आहे की आता हे इलेक्शन बिलेक्शन असला की हे नेते लोक जातात, कधी राहुल गांधीची फोटो येते तर कधी अमित शहांची फोटो येते तर कधी योगींची फोटो येत असेल की ते व्हिडिओ येतात ना युट्यूबवर किंवा सोशल साईट्सवर की ते एखाद्या दलिताच्या घरी जातात आणि जेवण करतात, फक्त तेवढा पुरता. पण नेमकं जे राजर्षी शाहू महाराज आहे त्यांनी त्यावेळेसच या गोष्टीची सुरुवात केली आणि ते स्वतः दलितांच्या घरी जाऊन जेवण करत होते, जेणेकरून लोकांच्या मनातून जी भावना आहे, कशाची भावना होती लोकांच्या मनात? लोकांच्या मनात भावना होती की नाही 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 दलितांच्या इथं रोटी आणि बेटी बंदी करायची, त्यांना मुलगी पण द्यायची नाही आणि हे पण करायचं नाही. तर त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दुसरा, व्यवसाय बंदी होती, व्यवसाय बंदी. आता ही व्यवसाय बंदी तोडायला त्यांनी दलितांना प्रोत्साहित केलं, फंडिंग केली की तुम्ही हे पैसे घ्या, हॉटेल टाका, व्यवसाय करा. आणि म्हणून कोल्हापूर संस्थानात दलितांसाठी कार्य करणारा मोठा नाव म्हणजे राजर्षी शाहू महाराज. त्यानंतर दक्षिण भारतात जस्टिस नावाची पार्टी होती. दक्षिण भारतातील जस्टिस नावाची पार्टीने दलितांच्या उद्धारासाठी भरपूर कार्य केलेले आहे. मग प्रश्न तयार होतो, दक्षिण भारतात दलितांच्या उद्धारासाठी काम करणारे कोण, तर ती जस्टिस पार्टी. ओके, पुढे अप्पासाहेब पटवर्धन है ना, अच्युत अप्पासाहेब पटवर्धन. तर हे जे बाबासाहेब पटवर्धन आहेत किंवा अच्युत पटवर्धन असं सुद्धा त्यांना आपण म्हणतो, तर हे जे बाबा पटवर्धन आहेत यांनी सुद्धा दलितांसाठी भरपूर काम केलेले आहे. आता यांना प्रेरणा कुठून मिळाली, तर यांना प्रेरणा मिळाली महात्मा गांधीकडून. 1932 मध्ये जेव्हा महात्मा गांधी डॉक्टर आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झाला, त्यानंतर आंबेडकरांनी प्रण घेतला होता की मी दलितांच्या उद्धारासाठी काम करणार आहे आणि त्यांनी दलितांना हरिजन असं नाव दिलेलं होतं आणि तेव्हापासून त्यांनी भरपूर दलितांसाठी कार्य केले. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन अप्पासाहेब पटवर्धन यांनी सुद्धा दलितांसाठी कार्य करायला सुरुवात केली. यांनी सुद्धा, यांना विठ्ठलदास ठक्कर असं सुद्धा नाव आहे किंवा ठक्कर बप्पा असं सुद्धा म्हणतात. ठक्कर बप्पा म्हणा किंवा पटवर्धन है ना, तर ठक्कर बप्पा असं पण यांना टोपण नाव आहे. तर ठक्कर बप्पा यांनी महात्मा गांधीकडून स्फूर्ती घेऊन, प्रेरणा घेऊन दलितांसाठी कार्य केलेलं आहे. ओके, पुढे त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता दलितांसाठी सर्वात जास्त कार्य करणारे कोणी व्यक्ती असतील, त्यांच्या उद्धारासाठी भांडणारे, झटणारे, देशासाठी झटणारे, म्हणजे सर्व लेवलवर कार्य करणारे व्यक्ती कोणी असतील तर ते आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांची इच्छा होती की आपला जो समाज आहे, आपला जो भारतीय समाज आहे, हा भारतीय समाज स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन तत्वावर आधारित बनायला पाहिजे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन तत्वावर आपला समाज निर्माण व्हायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. पण होते काय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने हे तीन तत्व आपल्या संविधानात पण टाकलेले आहेत, पण खरंच आपला समाज आज स्वातंत्र्यता आहे पण समता आहे का? आपल्या प्रेम्बलमध्ये लिहिलं आहे की अवसर और प्रतिष्ठा की समता दी जाएंगी, पण खरंच प्रतिष्ठाची समता आहे का? आज सुद्धा जे पैसेवाले लोक आहेत त्यांना प्रतिष्ठा दिली जाते, जॉबची गोट असली पैसे घेऊन नोकऱ्या मिळत आहेत. पण खरंच आपण जे उद्देश आपले होते लोकतंत्र आल्यानंतर पूर्ण व्हायला पाहिजे ते पूर्ण झाले का, हा मोठा प्रश्न आहे. पण त्यांची इच्छा होती की स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तीन तत्वावर आधारित समाजाची निर्मिती करावी आणि त्यासाठी ते भांडले. पण त्यांना माहित होतं दलितांची स्थिती काय आहे आणि म्हणून 1924 मध्ये त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा याची स्थापना केलेली आहे. कशाची स्थापना केली? बहिष्कृत हितकारिणी सभा याची स्थापना त्यांनी केलेली आहे 1924 मध्ये. बाबासाहेब बोले हा एक नाव इम्पॉर्टंट आहे, कारण मुंबई विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये बाबासाहेब बोले यांनी एक कायदा पास करून घेतला की जे पानवठे आहेत, पानवठे म्हणजे इथं सार्वजनिक पानवठे, सार्वजनिक पानवठेवर दलितांना पाणी भरण्याची मुभा नव्हती, तर सार्वजनिक पानवठ्यांवर दलितांना पाणी भरता यावं यासाठी त्यांना कायदेशीर हक्क देण्याचा बिल त्यांनी विधिमंडळात पारित केला. तरी सुद्धा उच्चवर्णीय दलितांना त्या पानवठेवर जाऊ द्यायचे नाही. मग अशा वेळेस काय, तर अशा वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे काय केलं, तर महाड येथे चवदार तळे सत्याग्रह केलेला आहे. त्या तळ्यातला पाणी हातात धरून त्यांनी ते सत्याग्रह केलेला आहे. तिथं सुद्धा त्यांना थांबवण्यासाठी भरपूर प्रयत्न करण्यात आले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे होते, दृढ निश्चयी होते, तर त्यांनी तो सत्याग्रह केला. त्यांना माहित होता की जर आपल्या लोकांना जगवायचं आहे तर याच्यामध्ये वृत्तपत्रांची भूमिका फार मोठी असणार आहे, वृत्तपत्रांची भूमिका फार मोठी असणार आहे, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे वृत्तपत्र स्थापन केले. त्याच्यामध्ये बघा मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत हे मुख्य वर्तमानपत्रे त्यांनी सुरू केलेली होती. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. त्यानंतर त्यांनी अजून मनुस्मृतीचे दहन केले, मनुस्मृतीचे दहन केले, कारण मनुस्मृती काय करते, जातीयतेला, आता म्हणतो ना आपण मनुवादी म्हणतो आपण, मनुवादी विचारधारा यांची जातीयता पाडतात, तर मनुस्मृतीचं दहन करणारे कोण, मनुस्मृती जाळणारे कोण, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली. त्यानंतर त्यांनी काळाराम मंदिर, नाशिक मधला काळाराम मंदिर, आता हा काळाराम मंदिर प्रवेशसाठी सुद्धा त्यांनी आंदोलने केलेली आहेत. 1930 मध्ये भरपूर आंदोलने केली की हा विठ्ठल मंदिर आहे काळाराम मंदिर जो नाशिक मधला, तिथं एंट्री म्हणून काळाराम मंदिरामध्ये दलितांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि त्याचे नेतृत्व करत होते दादासाहेब गायकवाड. इथं नेतृत्व कोण करत होते? दादासाहेब गायकवाड हे नेतृत्व करत होते आणि आंबेडकरांनी इथं सुद्धा मंदिर प्रवेशासाठी प्रयत्न केलेले आहेत. दादासाहेब गायकवाड. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. त्यांना माहित होतं जर आपल्याला आपल्या लोकांना न्याय द्यायचा आहे तर कायदे कुठं बनायला पाहिजे, कायदे विधिमंडळात बनायला पाहिजे त्यांच्यासाठी, तर विधिमंडळात कायदे बनायला पाहिजे, म्हणून त्यांनी स्वतंत्र मजूर नावाचा पक्ष स्थापन केला. 1942 मध्ये दलितांच्या अधिकारासाठी त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष स्थापन केला आणि त्यांचा प्रयत्न होता की कसंही करून दलितांना त्यांचे हक्क आणि त्यांचे अधिकार मिळवून द्यावे. म्हणजे परातंत्र्यात असताना सुद्धा आंबेडकरांनी पूर्ण झटले ते लोकांसाठी प्रयत्न केला की त्यांना त्यांचे अधिकार मिळायला पाहिजे. 1956 मध्ये आता बघा त्यांनी म्हटलं होतं या धर्मात मी जन्माला आलो तरी या धर्मामध्ये मरणार नाही, कारण जेव्हा ते अजिंठा एलोरा जळगावला गेलेले होते त्या ठिकाणी जेव्हा ते पोहोचले आपल्या सहकार्यांसोबत, तर तिथं एक मुस्लिम मुलगी होती आणि त्यांनी तिथं बघितलं आणि ती गावभर बोलत होती, धेड्याने पाणी विटाळला या शब्दाचा प्रयोग करून ती पूर्ण गावभर फिरली आणि तिथले लोक त्या तिथं आले आणि आंबेडकरांना एक व्यक्ती दिली गेली आणि त्या व्यक्तीला हे काम दिलं गेलं की हे बघ की या लोकांनी कुठेही पाण्याला हात नाही लावायला पाहिजे. म्हणजे एवढा शिकलेला माणूस जो देशासाठी काम करतोय त्याला सुद्धा अशा प्रकारची वागणूक त्यावेळेस दिली गेली. आणि त्या दिवशीच आंबेडकरांनी निश्चय केला होता की मी या धर्मात जन्माला आलो तरी या धर्मात मरणार नाही. आणि म्हणून त्यांनी 1956 मध्ये आपल्या लाखो हजारो अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तुम्हाला काय वाटते, सगळे लोक त्यांच्या मागे लागले होते, ख्रिश्चन लोक मागे लागले होते, मुस्लिम लोक मागे लागले होते की आमच्या धर्मात आहे, आमच्या धर्मात या. पण आंबेडकरांनी कोणता धर्म निवडला, तर आंबेडकरांनी बौद्ध धर्म निवडला, कारण त्यांना माहित होता की बौद्ध धर्मच ग्रेट आहे, बाकी सगळे धर्म काय आहे तर बाकी सगळे धर्म हे दिखावा करतात. आणि म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. कारण हे खरं पण आहे की बौद्ध धर्म is very great religion, right. चला ठीक आहे. तर तुम्ही म्हणणार हिंदू धर्म वाईट आहे का, तसं काही नसते रे. पण ज्या धर्मामध्ये त्यांच्यावर म्हणजे भेदभाव आता सुद्धा होते, आता सुद्धा आपल्या धर्मातून जातीयता गेलेली नाही. आपण सुद्धा कोणाला नाव विचारताना पहिले त्याचं आडनाव बघतो, त्याचं आडनाव काय आहे, म्हणजे हा पवार आहे, कुणबी आहे, महार आहे, ब्राह्मण आहे, काय आहे हा. एवढी खालच्या दर्जाची मानसिकता लोकांची झालेली आहे. म्हणून विद्यार्थी नसेल तरी विद्यार्थी म्हणून तुम्हाला सांगतो मी की ही जातीयता डोक्यातून काढून टाका. जर आपल्या देशाला आपल्याला पॉवरफुल बनवायचं आहे, महासत्ता बनवायची आहे ना, तर आपल्याला ही जातीयता, ही जात सोडावी लागेल. कारण ही जात जोपर्यंत आहे ना तोपर्यंत हे राजकीय नेते आपली पोळी भाजत राहतील आणि आपण फक्त आणि फक्त शिकार होत राहू. लक्षात ठेवा, भरपूर वाईट परिस्थिती आहे. त्यानंतर बघा, <clears throat> स्वातंत्र्य जेव्हा मिळालं आपल्याला तर त्यावेळेसच्या दोन तीन घटना आपण बघू. एक वेवेल योजना.
1940 तुमच्या त्यानंतरचा चॅप्टर आहे हा. 1945 मध्ये स्वातंत्र्य तर द्यायचं आहे हे क्लिअर झाला, पण स्वातंत्र्य दिल्यानंतर तो स्वातंत्र्य मिळाल्यावर काहीतरी संविधान असायला पाहिजे ना, मग तो संविधान कशा प्रकारे बनायला पाहिजे हा एक मुद्दा होता. तत्पूर्वी हे ब्रिटिश लई शहाणे होते. त्यावेळेस जो आपला वेवेल नावाचा व्हॉइसरॉय होता 1945 मध्ये, यांनी एक योजना आणली आणि त्या योजनामध्ये काय म्हणाला बघा, हा एकदम शहाणा माणूस, हा म्हणाला की सर्व धर्मियांना समान प्रतिनिधित्व म्हणजे काय, तर जे ते विधिमंडळ जे बनणार होता, केंद्राचा जो विधिमंडळ बनणार होता, त्या विधिमंडळामध्ये मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही धर्माची संख्या सारखी असेल. आता मला सांगा, 75% हिंदू आणि 25% मुस्लिम असतील तर संख्या सारखी कशी होणार आहे? नाही होऊ शकत ना. आणि या माणसाने काय केलं, वेवेलनी मग एक योजना, शिमलामध्ये बैठक केली. चला म्हणजे शिमलामध्ये जाऊ ना, शिमला मस्त थंड ठिकाण आहे, पैसे तर लई खर्च केले इंग्रजांनी आपल्या खिशातून काढून, म्हणजे सगळे आपले पैसे वापरून, राईट. तर त्यांनी 1900 मुस्लिम दलित व अल्पसंख्याकांना योग्य प्रतिनिधित्व देण्याचं त्यांनी म्हटलं आणि 75 क्या लगा तू?
पापा लगा दो. स्टिबरी तोले तो स्टिबरी वाला टेल स्टिबरी वाला तो बोला था.
स्किबिडी
स्टिबरी वाला.
स्किबिडी बोलो ना जी.
इसकी बेटी आ गई, इसकी बेटी.
तर सर्व धर्मियांना आणि समान प्रतिनिधित्व देण्याचं त्यांनी हे केलं. पण आता काय झालं, शिमलामध्ये बैठक झाली तर आता यांनी बघा मुस्लिमांचं काय म्हणणं होतं मुस्लिम लीगच्या, की मुस्लिम लीग बघा, मुस्लिम लीग कसं की पहिले इक्बाल नावाचा एक कवी होता, तो इक्बालने 1930 मध्ये सर्वात पहिले पाकिस्तान नावाचा उल्लेख केला. त्यानंतर रहमत अली चौधरी यांनी पाकिस्तानची कल्पना मांडली की मुस्लिमांचा एक वेगळा देश असायला पाहिजे. बघा दोन नावं म्हटलं मी, इक्बाल त्यांनी पहिल्यांदा नाव घेतला पाकिस्तानाचा आणि वेगळा देश असायला पाहिजे हे म्हणणारा कोण, रहमत अली चौधरी. आणि त्यानंतर द्विराष्ट्र सिद्धांत मांडणारा कोण, तर बॅरिस्टर अली जिना. बॅरिस्टर अली जिना काय म्हटलं, नाही आम्हाला पाकिस्तान वेगळा पाहिजे, तिथं सर्व मुस्लिम जातील. गेले का नाही गेले, पण त्यांची मागणी होती आम्हाला द्या, तर दिलं बाबा, ठीक आहे पाकिस्तान दिलं. तर हे नाव लक्षात ठेवा, इक्बाल, रहमत अली चौधरी आणि शेवटचं नाव काय म्हटलं मी, जिना. तर ही मुस्लिम लीगचा काय म्हणणं होता की जे मुस्लिम सदस्य राहतील कुठं, त्या असेंब्लीमध्ये, कोणाच्या, व्हाईसरायच्या प्रांतिक विधिमंडळात, केंद्रीय व प्रांतिक विधिमंडळात जे मुस्लिम सदस्य राहतील त्यांना निवडण्याच्या किंवा त्यांची नियुक्ती करण्याचा अधिकार फक्त मुस्लिम लीगला. मग काँग्रेसच्या म्हणणं होता की मुस्लिम तर काँग्रेसमध्ये पण आहेत, होते, पण मौलाना अबुल कलाम आझाद भारताचे पहिले शिक्षा मंत्री मुस्लिम होते, पण काँग्रेसमध्ये होते. तर ते काँग्रेसने विरोध केला आणि ही योजना काय झाली, फेल झाली.
त्यानंतर त्रिमंत्री योजना आली. त्रिमंत्री योजनेमध्ये 3 मंत्री आलेले होते. किती मंत्री आलेले होते? 3 मंत्री. दुसऱ्या महायुद्धानंतर आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देऊ, दुसऱ्या महायुद्धानंतर आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य, दुसरं महायुद्ध झालेलं होतं ना जस्ट 1945 मध्ये संपला तो. त्यानंतर त्रिमंत्री योजना की आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देणार आहोत. मग स्वातंत्र्य कशा प्रकारे द्यायचं यासाठी 3 लोकांची टीम आली. कोण कोण? व्ही अलेक्झांडर, <clears throat> व्ही अलेक्झांडर वाटते, स्टेफर्ड क्रिप्स आणि हा एव्ही अलेक्झांडर. पॅथिक लॉरेन्स, हा प्रश्न पण आलेला एक्झामला. Pethick Lawrence, AV Alexander, AV Alexander आहे आणि अजून कोण आहे? एव्ही अलेक्झांडर आणि स्टेफर्ड क्रिप्स, अलेक्झांडर आणि क्रिप्स, याला क्रिप्स मिशन असं सुद्धा म्हणतात. ओके, तर हे आले तिघही. तर मुस्लिमांची स्वतंत्र राज्य स्थापन करण्याची जी डिमांड होती ती त्यांनी मान्य केली नाही आणि म्हणून ही योजना सुद्धा निष्फळ ठरली. ही योजना सुद्धा निष्फळ ठरली. पण हे तुम्ही लक्षात ठेवा, त्रिमंत्री योजनेमध्ये कोणकोणते? पॅथिक लॉरेन्स, एव्ही अलेक्झांडर आणि स्टेफर्ड क्रिप्स हे 3 लोक होते आणि यांनी जे स्वतंत्र राष्ट्राची जी डिमांड होती मुस्लिम लीगची ती मान्य केली नाही आणि म्हणून असंतुष्ट कोण होती? मुस्लिम लीग असंतुष्ट होती आणि म्हणून ही योजना फेल गेली. ओके, आता आपण उद्या बघू प्रत्यक्ष. आता तुम्ही म्हणता की सर एक तास घ्या, एक तास नाही तर अर्धा तास झालेला आहे, तर प्रत्यक्ष कृती दिन काय होता आणि मला सुद्धा याची तयारी करावी लागते. त्यामुळे कसं आहे, उद्या लागलं आपण घेऊ पुढे पुढे अजून पुढच्या चॅप्टर, पुढचे काही भाग आहेत ते आहे प्रत्यक्ष कृती दिन, हंगामी सरकारची स्थापना, हे 2 भाग घेऊ आणि स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती हा एक टॉपिक आपण उद्या घेऊ. ठीक आहे, तर थांबू आपण. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. परत भेटूया उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.